तर नमस्कार म्हणजे स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज भरपूर अशी काम आहेत, तर त्यासाठीच आपण निघालो आहे आता आणि आपण बघूयात आज काय काय प्लॅन्स. तुम्ही कनेक्टेड राहा व्हिडिओमध्ये. तर चला निघूया आपण पहिले, कारण की खूप लेट झाले निघायचं. तर सकाळी सात आठ वाजताच होतं, पण लेट झालं, दहा साडे दहा झालेले. सो चला आपण निघू पटकन.
मंडळी, पुण्याची धूळ आणि ट्रॅफिक पार करणं म्हणजे एक आहे ना युद्ध जिंकल्यासारखं आहे. आता जे लोक पुण्यात राहतात त्यांना तर चांगलंच माहित असेल पुण्याची ट्रॅफिक कशी असते. ते ब्रेक दाबून दाबून डायरेक्ट हातच पॅक झाले पाहिजे एखाद्या माणसाचे. गाडी बंद पडली I think इथं. एक ट्रक आहे ना, ट्रक बंद पडलाय म्हणून ट्रॅफिक झालंय ते. येस येस राईट, ट्रक बंद पडलाय बाई. ह्यांना दिवसाचं निघायलाच कोण सांगतं काय माहिती, रस्त्यावर कशाला निघतात बिनकामाचं उगाचच. जरा ह्यांना आलंच नाही. हे लोक लय काम सांगतात राव मला. आल्या आलाय ना मला राशनला घेऊन चालले, राशन आणायला. जरा काळ दिसतंय का? राशन आणायला घेऊन चालले आल्या आल्या मला. बघायला काय वाटतं का? आता लगेच असं हाईड करते, चल चल. आता आहे ना हे काहीतरी शोधते ते.
मला पण दीदी, मला जर तू नाही व्हिडिओ घेतला ना तू गेलीस.
आणि भाजणीची चकलीची भाजणी करायची.
काय काय?
भाजणीची चकली करायची, त्यासाठी भाजणी करायची, सगळे तांदूळ डाळी धुवून घ्यायचं, नंतर सुकवायचं. सुकलं का मग
तर चला मम्मी आपल्याला आता रेसिपी सांगते, तर आपण रेसिपी पण बघू. रेसिपी तुम्हाला दुसऱ्या चॅनलला बघायला भेटणार आहे सगळी. आणि हा आपला फक्त व्लॉग कंटेंटचा व्हिडिओ चाललाय की आपण आज दिवसभरात काय काय करणार आहे. तर पहिलं तर चकलीची तयारी करून घेऊ आणि रेसिपी बघायला विसरू नका. ते चॅनल पण मी लवकरच डिस्क्रिप्शन मध्ये पण ऍड करेल, तर विसरू नका बघायला.
चला
या चला, आपलं आता दिवाळीचं सामान आलेलं आहे मस्तपैकी घरी.
ये, ये.
चला मामा
चला चला आतमध्ये चला.
हॅलो, हा बोला. हा आला, सामान आणतो.
या या.
हो
या की. हॅलो हॅलो,
चला दिवाळीचं सामान आलंय बघा. हे काय तीन चार खाटल्यांचं सामान भरलंय का मम्मी तू? हा
जास्त आहे अगदी दुकानात आहे अर्ध दुकानात आहे, दोन तीन डाग घेऊन यायचंय, घेऊन यायचंय.
काय काय अजून घेऊन यायचे? बाबा मम्मी काय हे घेतलं ना बघ
त्याला घेतली.
हा
ना, एवढं बघ कसलं सामान भरलंय यांनी.
हॅलो, बिल बिल नाही दिली ना?
दीपावली आता दीपावली सामान जास्त लागतं. अजून तीन डाग आहेत दुकानामध्ये.
खरंच का?
हा ते घेऊन यायचंय.
हा, चालेल चालेल.
चला चलू का? ते घेऊन येतो.
या मामा लवकर हा.
हो हो, चालेल.
हा ओके.
तू लगेच येणार आहे का चंदू?
बघा मंडळी, एवढं सामान भरलंय हे असं एवढं, आणि अजून बी तीन पिशव्या यायच्या दुकानातून. आपली आपण फक्त चिठ्ठी पाठवतो आणि चिठ्ठी आपल्याला सगळं सामान घर पोहोचवतं, त्याच्यामुळे काय विषय नाही आपल्या इथं. वाटे पाहिले आपली सामान दिलंय, तमस्करी गेली यांनी लिस्टची. दिवाळी एवढी मोठी, बघू द्या किती लिस्ट केवढी मोठी
आठ सात आठ हजार सातशे चौऱ्याण्णव शहाण्णव.
हम्म.
बाबा, किती वर्षाचा भरलाय किराणा?
आठशे बत्तीस.
हम्म. आठ सातशे शहाण्णव.
अयो लयच किराणा भरलाय का
हम्म.
हम्म.
किती रुपये?
सतराशे रुपये.
हम्म.
हे वेगळं आहे का?
हे आठशे बत्तीस रुपये.
हां.
टोटल किती झाले?
टोटल इथं दिले अकरा चारशे अठ्ठेचाळीस.
बाबू?
वरचे अठ्ठेचाळीस काय घ्यायचे? दिवाळी बोनस नको का?
अरे बाबा, तेवढं सोडल्यावर
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसच रुपये देऊ ना तुम्हाला.
सगळ्यांची मामा सगळ्यांची अठ्ठेचाळीस सोडल्यावरती किती होती ना मग?
नाही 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 नाही, तर मग सगळ्यांचे एवढे जर पैसे सोडल्यावर मग हा तुम्ही राऊंड फिगर म्हटले आठ रुपये नाही दिले तर चालेल, अकरा चारशे चाळीस दिले तर चालेल.
एक लाख रुपये काय म्हणता म्हणता साठ तीन <laughs> चालतंय, पण अठ्ठेचाळीस नाही कॅन्सल करू शकत.
हा हा एवढं नाही.
<laughs>
वडी दाखव ना, वडी दाखव.
काकडी दे ना,
जाऊ दे मग, ते खाऊन घ्यायचं.
वडी विडी खातच नाही लोक. काकडी दे, काकडी घे आई. हम्म हम्म गिर गया रे बाजू में. आता जेवण करून घ्या पटापट, बरीच काम आहे आपल्याला आता है ना. दुसऱ्या अकाउंटची मालकीन आलो आज रेसिपी. मालकीन बाई कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटते तुम्हा सर्वांना भेटून.
काय काय
तुम्हा सर्वांना भेटून खूप छान वाटते.
आता थोडा आवाज पण मोठा होईन, आता व्हिडिओ चालू केले ते त्यांनी रेसिपी चॅनल उघडलाय, थोडा हळू आवाज आहे तसा, तर वाढेल तो हळूहळू आपोआप.
हम्म. गरम काय हो?
काय गरम करायचा भात? चला जाऊन घेऊ.
नमस्कार मंडळी.
प्रॅक्टिस चालू आहे भाई, मम्मीची प्रॅक्टिस चालू आहे. बोल बोल बोल, तू बोल.
नाही, माझ्या युट्यूब चॅनलचं नाव सांग पहिलं.
अरुण अरुणच किचन, अरुणच किचन.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं अरुणाज रेसिपी यूट्यूब चॅनलला स्वागत आहे.
अरुणाच रेसिपी.
आज की नाही आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत. त्यासाठी मी चिकन आता धुवून घेतलेलं आहे आणि पीस खूप मोठे मोठे दिले त्याने, ते जरा छोटे छोटे करते.
मॅडम तुमचा आवाज वाढवता का थोडा? आणि फॉर your kind information, हे नेक्स्ट ब्लॉगचा ब्लॉग चालू आहे.
काय यार,
राहू दे, तिकडे पोस्ट करता येईल ते.
तर
परत कर दे, परत कर, मी बोलते मग.
हा छान असा ब्लॉग चालू आहे. तर आपण आहे ना आता बिर्याणी करू मस्तपैकी. बिर्याणीचा बेत झालेला आहे आता. आज मम्मीकडे आलेली आहे मी मस्तपैकी. इकडे सगळे मंडळी आलेले आहेत आपले. हे पण हे जरा लास्ट आहे यायला. तर मग इथं मस्त चिकन बिकन धुवून घेतले आपण, असं दिसतंय देखो. आणि उसके छोटे छोटे टुकड़े करके, वो चिकन वाला भैया बहुत आगाऊ है, उसने दिया नहीं छोटे छोटे करके. और ये तंगड़ा है देखो कोंबड़ी का, अ, अभी खाएंगे हम होने के बाद. काय मम्मी चांगली कर जरा, मस्त मौसम आला पाहिजे.
येस, खूप छान चिकन बिर्याणी बनवते मी आज. सर्वांना आवडेल, आवडेल म्हणजे आवडणारच, नो डाऊट, कारण
येस, मोस ओ उसका सुरी डायरेक्ट बाहर,
कारण मी बनवते तशी भारी.
सुरी का खोपड़ी बाहर निकल दिया, सुरी का खोपड़ी बाहर निकल दिया. तर चला मंडळी, आपण ना असं बघू काय काय आपल्याला चिकन रेसिपी पण बघू आपण. याची रेसिपी पण आपल्याला अरुणाच किचन वरती, सॉरी अरुणाच रेसिपी ह्या चॅनल वरती बघायला भेटेल. आणि याची प्रोसेस चालू आहे आता सगळी. तसं तर ना मला बिर्याणी खूप जास्त आवडते आणि मेन म्हणजे मम्मीच्या हातचीच आवडते मोस्टली. मी पण बनवते पण मला एवढी जशी मम्मी बनवते तशी येत नाही. सो त्याच्यामुळे मला मम्मीच्या हातची जास्त आवडते. आणि त्याच्यामुळे स्पेशल बेत केलेला आहे आज आमच्या वहिनीने मम्मीने मिळून की बाबा आज पोरी येणार आहेत तर त्याच्यामुळे आपण बिर्याणी करू. तर मी आणि माझी बहीण आलेली आहे, ती तर मला सरप्राईजच दिलंय सकाळ सकाळ येऊन. काय सांगायचं तुम्हाला, ते वेगळाच विषय. पण ठीक आहे, चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. बिर्याणी बनवणार आहे, बनूपर्यंत कशी होती बघा आणि पूर्ण रेसिपी तुम्हाला अरुणाच रेसिपीवरती बघायला भेटेल. तर चला भेटू आपण, तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आता मस्त दही बी टाकली आहे, है की नाही. आपण नेक्स्ट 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 स्टेप घेत राहू सारखं. आता अरुणाच रेसिपीसाठी पण मला व्हिडिओ शूट करायचा, त्याच्यामुळे तिकडे पण टाइम द्यावा लागेल थोडासा. तर वेट. घरी आले होते मम्मीकडं, विचार केला होता घरी जाऊन आराम करून जरा. वहिनी मस्त ब्लाऊज शिवत होत्या.
आणि ना ते लेसचं कॉम्बिनेशन जरा हुकलं चुकलं जरा त्या, त्याच्यामुळं वहिनीला म्हटलं वहिनी नका लावती लेस. मला म्हणते ते काम करा, बसलेत ना जेवढं लावून झाली तेवढं उसून द्या मला, तेवढं लाताने धोंडा पा पायावर पडून घेतला. आणि मग काय आता बसले, नाहीतर मग परत ते चांगलं नाही दिसणार ना हे कॉम्बिनेशन, त्याच्यामुळे म्हटलं काढून टाका आपलं ते, आपण चांगले लेस लावू ब्लाऊजला. हाय की नाही वहिनी? कधी घेऊन येणार आहे पण तुम्ही दुसरी लेस?
हम्म. आणि काय जायचंच आता आणायला, जायचं आणायला.
हा
मम्मीनी लगेच मिक्सर लावला. बघा आता हे कसे, म्हणजे मला बोलून बी देत नाही. तर इथं आहे ना मस्त बिर्याणीची तयारी चालू आहे मंडळी. इथं पुदिना आहे, पुदिनाच आहे ना, हा पुदिना घेतलाय मस्तपैकी धुवून वगैरे. आणि इथं कांदा आहे ना गार्निशिंगचा आपला तयार होतोय, तळून मस्तपैकी ब्राउनिश करायचा आहे आपल्याला. आणि कांदा टोमॅटो घेतलेला आहे आपण, जे की भाजी करायला वापरणार आहे आपण. तर शेतीत आहे अरुणाज रेसिपीजची मालकीन <laughs> मस्तपैकी. आणि तयारी करतो आता आम्ही बिर्याणीची. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा.
मंडळी, मी खूप छान बिर्याणी करते. काही जर तुम्हाला नाही जमलं तर मला कमेंट करून विचारू शकता तुम्ही.
हा, त्याच्यामध्ये जर काय डाऊट वगैरे असेल तर
हा, त्याच्यामध्ये काही डाऊट असला तर कमेंट करून विचारू शकता.
हा. आणि तिकडे पण सबस्क्राईब करायला विसरू नका. जसं तुम्ही निकिताज म्हणजे निक्षू ब्लॉगला जसं सपोर्ट करताय तसंच आपल्या अरुणाज रेसिपीजला पण सपोर्ट करा.
हा, आणि मी आता नवीन युट्यूब चॅनल खोललेला आहे, त्याच्यामुळे मला काही जास्त अनुभव नाही, तरी पण आपण सगळ्यांची आपली सगळ्यांची साथ हवी आहे मला. आणि मला म्हणजे नक्की असं कॉन्फिडन्स आहे की सगळे मला खूप साथ देणार. तुमच्या सगळ्यांच्या माझ्यावर खूप प्रेम आहे.
आणि तुम्हाला नवनवीन रेसिपीज कोणत्या कोणत्या हव्यात त्या पण कमेंट करा,
हा, आणि आणि नवनवीन रेसिपी तुम्हाला कोणत्या हव्या आहेत त्या पण सांगा मला. मी छान हा
आपण त्यावरती नक्कीच ब्लॉग बनवूयात छान म्हणजे रेसिपीजचा वगैरे. आणि मम्मीच्या अकाउंटला कसं राईट हँड, आपले लेफ्ट हँड पण इथं काम करतात ते सध्या ते थोडेसे बिझी आहेत. तर असे लेफ्ट अँड राईट हँड आहेत मम्मीच्या चॅनलच्या, सो काय प्रॉब्लेम नाही. तर मस्तपैकी आपण तयारी करू आता बिर्याणीची आणि भेटूयात पुढं. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, मजा येणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये. बिर्याणी झाल्यावरती ती बघून तुम्हाला जे तोंडाला पाणी सुटत ना ते पिऊन घ्या, कारण की सायन्स असं म्हणतं की आपल्याला सपोज फॉर एक्झाम्पल जर कैरी खाऊ वाटली, त्याची आठवण आली, आपण जरी तोंडात जे पाणी येतं ना आपल्या <laughs> ती चव आटून ते पाण्यात आपल्याला कैरीची टेस्ट येते. सो तशीच तुम्हाला बिर्याणीची टेस्ट येईल. त्यामुळे तुम्ही बिर्याणी बघितल्याशिवाय जाऊ नका बिलकुल पण चॅनल मधून, आहे की नाही मम्मी?
हो, खूप छान बनवते मी बिर्याणी. परत परत सांगते तुम्हाला, मी खूप छान बिर्याणी बनवते आणि एकदम आणि आणि दम बिर्याणी बनवते.
खरंच छान बनवते. आणि तुमच्याकडे जरी काही ऑर्डर्स ऑर्डर्स वगैरे असले ना तरी आम्ही स्वीकारतो.
हम्म. हो,
तर तुम्ही बिंदास ऑर्डर करू शकता. मॅक्झिमम किती क्वांटिटी पर्यंत आपण ऑर्डर घेऊ शकतो, म्हणजे किती किलो पर्यंत?
दोन किलो तीन किलो पर्यंत घेऊ शकतो.
तर इथं मस्त बिर्याणीची ग्रेव्हीची तयारी चालू आहे.
छप्पन हजार आठ
कोणत्या तुझ्या व्हिडिओला का मम्मी? तर आपली मम्मी ऑलराऊंडर आहे, तिच्या भजनाचा पण व्हिडिओ आहे, त्याचं पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देते, ते पण जाऊन बघू ना. आणि इथे मस्तपैकी ग्रेव्हीची तयारी चालू आहे, ज्याच्यात आपण कांदा टाकलाय, टोमॅटो टाकलाय आणि आता त्याच्यानंतर गार्निशिंग केलेलं जे चिकन आहे ते आपण टाकणार. आणि इथे मस्तपैकी राईस आहे ना, बिर्याणीचा राईस आहे ना, असा भिजत ठेवला आपण. ठीक आहे. तर मंडळी बघा, इथे मला काकडी का कापायला लावले, कोशिंबिरीची तयारी करायला लावली ह्या लोकांनी. मला त्यांनी काय बसून दिलं नाही बिर्याणी होईपर्यंत, कारण की आपल्या रेसिपीच्या चॅनलवरती पण आपण व्लॉग शूट करतोय. आणि आता बसले होते तर मला लगेच त्यांना काकडी कापायला सांगितली ह्या लोकांनी. तर इथे माझी आजी मी काकडी कापतोय मस्तपैकी. हाय आई, आई
तू म्हणजे बोल नको.
आता बोलू शकते ना मी, बोलायला बोलू शकते. तर ना आम्ही आता मस्त काकडी बिकडी कापून घेतो पटापटा. कोशिंबीर करायची आपल्याला, दोन दिवसाची कोशिंबीर करावं लागेल, कारण बिर्याणी आम्ही उद्या सकाळच्या नाश्त्याच्या तयारीत केलेली आहे, त्याच्यामुळं असं प्लॅनिंग चालू आहे सगळं एकंदरीत. तर बिर्याणी पण तयार होते, आपली भाजी शिजायला टाकली आपण मस्तपैकी. ती आता क्लोज करून ठेवलेली आहे कारण ती शिजतीये. तर झाल्यावरती मी तुम्हाला नक्कीच दाखवते.
सहा वाजून गेले, सहा.
मस्तपैकी इथं आहे ना टाइमपास मध्ये आपल्याला दही घेतली खायला आणि दही खाते. तर इकडे आपली बिर्याणी पण ऑल म्हणजे सगळं रेडी झाली आहे ऑलरेडी. तर बघू आपण मस्तपैकी हे बघा भाजी झाली तर तयार, मस्त क्लासिकल वास सुटलेला आहे. आणि बघा हे मस्त भारी दिसते राव, दिसतानाच एकदम असं खाऊ वाटते. आणि इथं आपला तांदूळ भिजलाय मस्तपैकी, इथं खडे मसाले आहेत आणि इथं आपण भाताची म्हणजे भात शिजवायचा आहे ना, तर त्याची तयारी चालू आहे इथे सगळी. आणि ह्या मॅडम म्हणते ते वास आता व्हिडिओ मला ताट ठेवू द्या. तर मंडळी इथं आपलं मस्तपैकी चिकन शिजलेलं आहे आणि त्याला कोथिंबीर टाकून गार्निश केलंय. तर तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल ना तर ते आता पिऊन घ्या पाणी. आणि इथं मस्तपैकी आपण तांदूळ शिजायला टाकलेला आहे, जो की आपल्याला सिक्स्टी सेव्हन्टी पर्सेंट शिजवून घ्यायचा आहे फक्त. मस्तपैकी बघा आता. आणि इथं कांदा वगैरे ते जेवताना खायला त्यासाठी काढून ठेवला मस्तपैकी. आणि हे आपल्याला बिर्याणी सोबत थोडंसं खायला म्हणून भाजी साईडला काढून ठेवले ऑलरेडी. वहिनी आहे ना भांडी लावते ते, भांडी लावते ते आणि त्याच्यामुळे ते भांडी वाजवते ते इथं छान अशा. तर हे ओनर ऑफ अरुणाज रेसिपी. आणि माझी एक बहीण अशी इथं बसलेली आहे, माझी एक बहीण आहे ना इथं अशी बसली आहे मस्तपैकी फोन बघत, जी की माझीच ब्लाऊज बघतीये मस्तपैकी बसून एन्जॉईंग.
बघा इथं माझे व्लॉग्स बघून एन्जॉय करते ती मस्त. तर मंडळी मला ना टेस्टिंगचं काम दिलेलं आहे आता. ह्याच्यात राईस दिलाय आणि ते जे आपली ग्रेव्ही रेडी केली ना बिर्या दम बिर्याणीसाठी ती आहे, तर मी ती डायरेक्ट घेतली खायला, म्हटलं टेस्ट करून सांगते तुम्हाला. क्वालिटी झाली एक नंबर, खरंच क्वालिटी झाली आहे. अजून आता त्याला दम द्यायचा आहे सगळ्या गोष्टी, अजून जवळपास थर्टी पर्सेंट प्रोसेस बाकी आहे. तर ती झाल्यानंतर पण आपण टेस्ट कशी लागते ते पण तुम्हाला नक्की सांगणार आहे. ही टेस्ट तर एकदम क्वालिटी झालेली आहे आणि मी जेव्हा असं नाही तर तेव्हा टेस्टिंगचं काम हे माझ्याकडे असतं शंभर टक्के. <laughs> चला आपण नेक्स्ट जी टेस्ट करणार आहे त्यावर भेटू आता डायरेक्ट. तर मंडळी इथं मस्त आहे ना आता बिर्याणीला थर द्यायचं काम चालू आहे, जे की आपण दम बिर्याणी करणार आहे त्याचंच. तर टेस्ट तर केले आपण ऑलरेडी, मस्त झाले होते एकदम, मीठ बीट सगळं तिखट बिखट एकदम ओके होतं. तर इथं आता मस्तपैकी बसून थर देते आता त्याला, दम देते, दम दम दे ना मम्मी तू त्याला. हा
बिर्याणीला दम देते. तुम्ही प्रेक्षक प्रेक्षक फार मायाळू आहात, तुम्हाला काय मी दम देऊ शकत नाही. अरे बघू नका, खायला या, मी तुम्हाला छान अशी बिर्याणी बनवून देईल.
हा लेग पीस मात्र माझ्या वाटेला आला पाहिजे ना,
नाही तो
तो माझ्या नावाचा आहे.
मी खातच नाही, त्यामुळे माझ्या नावाचा प्रश्नच नाही.
नाही नाही पण माझ्या वाटेला आला पाहिजे ना असं बोलते मी तो लेग पीस. टेस्ट इतकी छान झाली ना, ते टेस्ट केले ना भाजी आणि भात थोडं, तर असं झालं की आता कधी बिर्याणी रेडी होतीये आणि कधी आम्ही डिनर करायला बसतोय मस्तपैकी, कारण लय मस्त सुगंध सुटला एकदम घरात. मंडळी इथं आता मस्त मम्मी आहे ना डेकोरेशन करते, तर कलर टाकायचं ठरलं कारण की आम्ही ब्लॉग पण काढतोय ना, जो की आपल्या रेसिपी चॅनल टाकायचं त्यामुळं. आणि इथं मस्तपैकी कांदा आणि पुदिना असं तळून घेतलेले, फ्राय करून घेतलेले मस्तपैकी. आणि इथं आता मस्त दुसरा सेकंड कलर चाललाय. हा फूड कलर आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन घेऊ नका तुम्ही की कलर वगैरे, फूड कलर आहे त्याच्यामुळं ओके, पण ऑप्शनल असतो.
आणि तुम्हाला तुम्हाला नसेल आवडत तर टाकू नका, काही हरकत नाही.
हा ऑप्शनल आहे एकदमच.
पुदिना बिलकुल गरम आहे आणि त्याचा कलर चेंज होणार नाही वगैरे काही नाही. कडक कडक तळून घेतल्यामुळं त्याचा कलर चेंज होत नाही. आपण तशी कच्ची कोथिंबीर, कच्चा पुदिना टाकला ना तर तो गरम याच्यामध्ये तो काळपट होतो, काळा पडतो पूर्ण. तसं तळून घेतल्यानंतर काळा वगैरे काही पडत नाही, म्हणून शक्यतो तळून घ्यायचा, कच्चा टाकायचा नाही. आणि टेस्ट पण छान येते पुदिन्यानी, कांद्यानी. आणि बिर्याणीमध्ये कंपल्सरी टाकतातच म्हणजे कांदा आणि पुदिना तळून असा छान.